नमस्कार सक्मु कम पर मी पंजाब मुक्काम पोस्ट कुगळी धामगाव तालुका शिल्लो जिल्हा प्रदेश आज आहे आठ जून दोन हजार चोवीस तर राज्यामध्ये दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे पेरणे योग्य पाऊस पडणार आहे काही ठिकाणी कमी पडेल काही ठिकाणी जास्त पडेल आणि ज्यांच्या ठिकाणी समजा एकीत ओढलेली तर ले त्यांनी पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण परत एक सर्व शेतकऱ्यासाठी आणखी एक अंदाज येत आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये नऊ जून दहा अकरा बारा आणि तेराच्या दरम्यान मुंबई पुणे नाशिक पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे वाहुनी म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे कोकणपट्टी कोकणपट्टी उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये नऊ ते चौदाच्या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या पण तरी पण एकंदरीत परिस्थिती बघिते तर राज्यामध्ये चौदा जूनपर्यंत राज्यात दररोज एक दिवस आज येणार दुसऱ्या दिवशी परत नसेल तिसरा दिवस एक दिवस आवडत म्हणजे दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्या ज्या ठिकाणी पडला पेड पेरणी योग्य ओल झाले तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा नऊ जून पासून ते चौदा जून दरम्यान म्हणजे वडी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचं नाव सांगतो सातारा सातारा सांगली पुणे कोकणपट्टीचे संपूर्ण जिल्हे त्याच्या ना, त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे म्हणजे वडी नाले वाहणार आहेत नदी नदीला पूर देखील येईल त्याच्यानंतर मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे मुंबईच्या जनतेने देखील सतर्क राहण्याचे म्हणजे नऊ ते बाराच्या बारा जून दरम्यान सतर्क करावे त्याच्यानंतर पुणेकर देखील जास्त पाऊस पडणार नाही पुणेकरांनी देखील सतर्क करावे करा कोकणपट्टीमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून कोकणपट्टीवाल्यांनी सतर्क करावे तसेच धुळे नंदुरबार जळगाव या भागात जरी जोरदार पाऊस पडणार आहे वडील वाहणारा पाऊस पडणार आहे तर पाऊस नगरपर्यंत येणार आहे संभाजीनगरपर्यंत पर्यंत येणार आहे आणि त्यात बीड जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणी पर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज हा अंदाज लक्षात घ्यायचा पण आठ नऊ जून ते च नऊ जून ते चौदा जून दरम्यान मात्र कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्यांनी वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्या विजेपासून स्वतःची काळजी घ्या অচানক এক মেসেজ দিল থাম জয় হিন্দ জয় মহারাষ্ট্র